नमस्कार मित्रांनो, ब्लॉग डायरेक्ट गाडी असून आम्ही चाललो मामाच्या घराकडे. मामाच्या घराकडे पोचलो आणि आणि चाललो डायरेक्ट आता जत्रेक. जातो तशी बारीक बारीक गर्दी आहे, जास्ती गर्दी नाही. आम्ही एका साईडी पार्किंगला गाडी लावलो आणि पुढे चलत गेलो. चलत गेलो तर हळूहळू गर्दी व्हायच्या दिसाक लागली आणि भारी भारी गर्दी होती आणि दुकानात तर खतरनाकच लागलेली जबरदस्त. आणि इलो आम्ही जवळ एका घोडेमुखाच्या कमानीकडे इलो आणि तर भरपूर कमानीकडे गर्दी होती लोकांची गारण्यावर आणि माझा भाव त्याच्याबरोबर होता. आम्ही गेलो, आम्ही गारणा घातलो कारण माझ्या मामाचं देव आहे हो. तर मित्रांनो मस्तपैकी गारणा घातलो आणि दिसा होता एकदम भारीच, झेंडो बिंडो मस्त लटका होतो. त्याच्यानंतर खरी सुरुवात तर जावची. चला तर मग आम्ही भावाने मी चाललो चढणीच्या रस्त्याक मेन वरती. एवढो डोंगर असा तो चढान जावचो असता आणि त्याच्यानंतर देव श्री देव घोडेमुख यांचं दर्शन होता. तर आता चाललो आम्ही, चला वरती माझ्यावर. हे पेप्सीवाले काका करते पेप्सी ठेवून बसलेले, खूप काय काय होता. त्याच्यानंतर आम्ही खूप पुढे पुढे गेलो आणि चढण्यासर असा वाटा होता की मोठे चढणीचे ह्या चढतोय मी हा हा तवसं येली धाप लागावती भरपूर. तर हळूहळू हळूहळू ते सगळी लोकं हळूहळू चलावते. तर मित्रांनो माझं चॅनल सबस्क्राईब पुन्हा सबस्क्राईब नक्की करा आणि सगळ्यांकडे शेअर करा. तर खूप जण कोंबे बिंबे घेऊन वर जावते. सकाळी तशी जास्त गर्दी नाही होती, संध्याकाळी मित्रांनो जास्त इकडे गर्दी असता भरपूर. त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही वरती सलग चढक लागलो जबरदस्त. अर्ध्या रिल्यान जरासो मी थांबले. त्यानंतर परत सुरुवात केलो. ह्या होता हय मेन, कारण हय होती सगळी धुळकाट सगळा बसलेला. त्याच्यानंतर आम्ही हळूहळू हळूहळू करता करता वर गेलो आणि एकदा काय ते पावंडे आमका पुढे गावतले होत. तर मित्रांनो इथून पुढे ह्या धुळकाटात लय हळू चालायचा लागता, खूप म्हणजे खूप. कटकन सुळाकलो तर डायरेक्ट खाली त्या कमानीकडे जातलो. त्याच्यानंतर आमका मित्रांनो पावंडे गावले. पावंडे चढत चढत एक वेळ तर चढणीचा चढ असतो चढाक बरोबर नाही, पावंडे नको असा वाटा होता. तवसं लागलेली भरपूर धाप आणि ताण पण लागलेली, पण म्हटला मनात देवाची श्रद्धा, आधी देवाचं दर्शन घेऊया आणि मग काय तर सगळा खाऊया. तर इथून दिसा होता आमका कमान. तर बघा मित्र आम्ही खंय इलो, ह्यो केदो डोंगर हा. ह्या मेन श्री घोडेमुख देवस्थानाचा मंदिर हा. मी जरासो वायचो बसले, दम लागलो माका म्हणान, तो माझो फोटो विटो काढले वायच. आणि मित्रांनो परत गेले वरती आणि श्री देव घोडेमुखाक नतमस्तक होतलोय आणि सगळ्या नजराचे शूटिंग घेतलंय मस्तपैकी. भारीच वाटा होता. फक्त आमका घोडेमुखाचा एकदम जवळसून दर्शन जावंक नाही, पण तसा फार तिकडे गेल्यावरच शांतपणा वाटा होती आणि भारीच वाटा होता. सगळं एकदम भक्तिमय वातावरण झालेला, जबरदस्त असं वातावरण झालेलं. तर मित्रांनो नंतर झालं आम्ही सगळं केलं, त्याच्यानंतर आम्ही खालो जरासं आणि बाहेर पडलो. म्हटलं आता परत उतरणीचो मार्गाक लागूया. तर उतरणीच्या मार्गाक लागलो आणि परत एक वेळ चढाक बरा, पण उतरताना लय वैताग येता हो. हळूहळू हळूहळू आपले चलतो आणि सगळे वर वर वरसून येणारे सगळे आमच्यावर बघतोत.
मी या व्हिडिओ काढवते मनान. त्याच्यानंतर सगळी हळूहळू हळूहळू चलतो, दम खाय सगळे कोण कोंबे घेऊन जाऊ होते. आम्ही जसे खाली खाली येलो आणि एकदा पोचलो बाबा, त्याच्यानंतर कोंबे बिंबे व्हिडिओ व्हिडिओ काढू होते. आणि एकदा खाली पोचलो त्याच्यानंतर मित्रांनो गर्दी थोडी वाढली, कारण तिकडून एक तरंग देवता म्हणून वरती येतात, त्याच्यानंतर कोंबे कापूक सुरुवात करतात. तर आम्ही त्यात गर्दी भरपूर होता, त्याच्यामुळे आम्ही काय वरती जाऊ नाही, लवकरच पाया पडा बिया पडा आणलो. आणि आमचं कोंबो आम्ही घराकडेच मानवतो, कारण माझं मामा जायचं, मामाच माझो गावकरा, त्याच्यामुळे आम्ही घराकडेच मानवतो. तर गर्दी वगैरे एकदम जबरदस्त होती. मी एक मोबाईलला कवर घेतलंय आणि काही घेऊ नाही, रस खालो थंडा विंडाचं आणि वाटेक लागलो. तर वाईट पुढे जरा असं वाईट फिरलो, गर्दी तर जामच होती, नंतर नंतर वाढाक लागली. आणि तसेच बघता बघता आमका तरंग देवतांचा दर्शन झाला. जवळसून दर्शन एकदम घेतलं, भारी वाटला, मन प्रसन्न झाला. ढोलकी बिलकी सगळे वाजव होते, सगळ्यात भारी वाटला जबरदस्त. आणि मित्रांनो आम्ही हळूहळू आता घराकडे जाऊक निघालो, कारण आमका आता जेवचा होता, लागलेली भूक. पार्किंगला बघा मग कितकी गाडी होते, गाडयेत बसलो आम्ही, आम्ही हाडलेलो फोर व्हीलर. तर येता येताना आमका कितके ट्रॅफिक गावला बघा मित्रांनो. ह्या कडेकडसून सगळं ट्रॅफिक, पाठसून सगळे गाडी असत, लोकांनी जडे तडे कोणच्या आड्यात उड्यात उड्यात जडे तडे गाडी लायलेले. आणि एकदा पोचलो आम्ही आमच्या घराकडे. मित्रांनो ब्लॉग आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.